हाय गाईस, कसे आहे सर्व? मस्त आहे. ॲक्च्युली आमच्याकडं पाहुणे आले, माझी नणंद आहे. हाय. आणि वरडायला लागली माझी नणंद की केस कसे कापले करून. मला बोलते इंदिरा गांधी दिसते करून. खरंच इंदिरा गांधी दिसते का? तर केस मी छान नाही कापले का? नाही, चांगले, मला तर काय वाटत नाही. ॲक्च्युली मला आहे ना अजून वाढवायचे म्हणून कापले मी केस.
किती वाढतच नाही.
वाढतच नाही. वाढेल म्हणून कापले आणि वाढत नाही माझे केस. नाइन्साफी आहे. तर सॉरी हा, थोडं मस्करी करते, काही नाही. ॲक्च्युली नणंद माझी वरडायला आली, म्हणजे केस का कापले? तर मी केस ह्यासाठी कापले की डबल डबल केस होते ना माझे, म्हणून मी नाही कापले ती केस, त्यासाठी काढले. तर नणंद माझी वरडायला आली केस का कापले करून. ॲक्च्युली माझी नणंद काल आली गावावरून, तर ही माझी नणंद आहे. तर हाय करा, हाय करा माझ्या गाईसला पण. तर आणि माझी अजून एक नणंद आहे, ती पण दाखवते. पंजाबवरून आले, पंजाबवरून आलेले आहे. तर ही एक माझी नणंद आहे. तर ही एक माझी नणंद आहे,
हा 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 हा.
ही एक माझी नणंद आहे. दोन नंद, दोन नंद आहे.
ओ लाईफ लाईफ
ह्या दोघी नंदा एकाच घरामध्ये दिलेले, दोघी जावा दोघी बहिणी. अच्छा, तर तेच माझी तुझं मध्ये मध्ये असतं कधी पण. तर तेच माझी नणंद बोलले की केस खूप बारीक केले. तर खरंच मी बारीक केलेले, खरी गोष्ट आहे, बारीकच केलेले मी केस, खूप बारीक केलेले. तर आजच्या दिवस आहे ते नको, उद्या जाणार आहे ते. माझी साईंची नणंद आहे, त्या घरी जाणार आहे. तर आपण थोडंसं म्हटलं की थोडं व्हिडिओ काढा म्हणून मी काढला आहे व्हिडिओ. तर तेच आता बोलता बोलता म्हणजे केस किती बारीक केली, तर पूर्ण इंदिरा गांधी म्हणजे दिसायला लागली. तर ॲक्च्युली केस कापायचं कारण हे की केसाला आहे ना हे हे होते ना, म्हणून त्याच्यामुळे मला कापावं लागले, वाढत नाही म्हणून. तर हे बघा कशी फिरतात ते. <laughs>
ओ वड्डी हो जा फोटो.
तर बाकी काय सगळे व्यवस्थित ठीक आहे, ओके. हे बघा आमची ही एक नणंद व्हिडिओ काढ.
वनिता, फोटो वडी का वड्डी करना.
तर त्यांच्या मुलीचा फोन आलाय.